निवडणुका जवळ आल्या की विकास कामांचे ठराव घेण्याच्या निमित्तानं काही लोक गावात पाय रोवण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांपासून अलर्ट राहिलं पाहिजे. पवार साहेबांच्या विचारांच्या माध्यमातून आपणाला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, असं प्रतिपादन आमदार बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं. उंब्रज तालुका कराड येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार बाळासाहेब पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव तसेच सोमनाथ जाधव, देवराज पाटील, सुहास बोराटे, संग्रामसिंह पलंगे, राजेंद्र नांगे, सह्याद्री कारखान्याचे संचालक DB Jadhav, Jaywantrao Jadhav तसेच प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात सर्वोत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनाकरता राष्ट्रीय सहकारी साखर संघ दिल्ली यांच्याकडून देशपातळीवरील पहिला पुरस्कार घोषित झाल्याबद्दल कारखान्याचे अध्यक्ष आमदार बाळासाहेब पाटील यांचा उंब्रज ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट प्रमोद पुजारी, गोपालराव वेळवे, उत्तमराव आरजुगडे, माणिकराव पाटील, आनंदराव साळुंके, संजय साळुंके, संजय थोरात, संजय जगदाळे, तासवडेचे माजी सरपंच राजेंद्र जाधव, माजी उपसरपंच नारायणराव जाधव, पंचायत समिती सदस्य प्रणव ताटे, अंकुश हजारे, रामभाऊ जाधव, विलासराव नांगरे पाटील, आनंदराव आरजुगडे, दाजी पवार, पराग रामोडे, उपसरपंच अजित जाधव, संग्राम पवार तसेच पंचक्रोशीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
मतदानाच्या दिवशी आपली प्रमुख मंडळी त्या ठिकाणी काम करतात, तरुण कार्यकर्ते बूथवर त्या ठिकाणी मतदार आणायचं काम करतात, पोलीस घेऊन आत त्यामध्ये ज्याला माहिती आहे ते लोक त्या ठिकाणी बसतात. पण आता आपण बघतोय अलीकडच्या 2-3 निवडणुकीला बूथ लावायला परवानगी नाही, त्या दिवशी कुठलाही टोपी घालायची नाही, कुठला झेंडा घ्यायचा नाही, आणि त्यामुळं मग नक्की वातावरण काय की नक्की कार्यकर्ता कोण कोणाचा काय करतो हे काय लक्षात येईल. आणि आदल्या दिवशी आपण त्या ठिकाणी मतदार यादी, बॅचेस, फॉर्म असे आपण त्या ठिकाणी देतो. तर यामागचा उद्देश हा आहे की आज आपण सर्वांना यादी देणार आणि आज यादी दिल्यानंतर आपण त्यामध्ये बघायचं की बाबा यामध्ये मतदार पडला किती मतदार आहे किंवा या गावातून दुसऱ्या गावामध्ये राहायला गेलेले मतदार किती आहे, याचा सर्वे किमान निवडणूक येईपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. गावात हे काम झालं ते काम ठराव द्या, ठराव द्या म्हणला की एखादा म्हणतो चला ठराव देऊया, एखादा विरोध केला की म्हणतो की कामाला काय विरोध करताय, काय घ्यायला हरकत आहे. ठराव असे मोठे जातात. माझा आता गेल्या 4 निवडणुकीचा अनुभव आहे. ठराव जातात, ठराव येतात, पण परत ही मंडळी काही त्या ठिकाणी करतात. त्या निमित्तानं, ठरावाच्या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी काहीतरी पाय ठेवायला जागा मिळत नाही असा अपप्रचार करतो. काही ठिकाणी नातेवाईक आहे आणि अशा प्रकारची सांगतात की आमचे नातेवाईक आहेत, आम्ही ह्याचे नातेवाईक आहेत सांगतात. काही वेळेला पक्षाची काहीतरी भूमिका घेऊन येतात. आता आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे. आपले मित्र संबंध असतील, कुणाचे असतील, गावातले असतील, तर आपण अलर्ट राहायला पाहिजे. आणि एकच विचार, पवार साहेबांचा विचार, त्या विचाराच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जायचं. आणि हे करत असताना आपल्याला विशेषतः मी इथं हे काम तसं काही अडचणीचं आहे किंवा असं नाही, मला सुरुवातीला वाटलं की थोडं अडचणीचं काम आहे. देवराजदादांनी या ठिकाणी त्या भागातल्या लोकांची यादी आपल्याला आणलेली आहे.
विचार केला तर राज्यामध्ये केंद्रामध्ये एक वेगळ्या विचाराचं सरकार आहे. आज शेतकऱ्यांच्या विरोधी भूमिका घेणारं सरकार आहे. ज्या योजना, जे उपक्रम आघाडी काळाच्या राबवले गेले तेच उपक्रम या सरकारनं राबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. फक्त नावं बदलून त्या ठिकाणी हे उपक्रम राबवतात आणि त्यामुळं नवीन काय भूमिका यांची घेण्याची नाही. जी कामं जुनी कामं असतील, मग राष्ट्रीय पेयजल योजनेचं नाव मुख्यमंत्री पेयजल योजना केली आणि त्याला चालना सुद्धा त्या ठिकाणी दिली नाही. आज काहीतरी पेपरला आले की या राज्याचे लोणीकर पाणीपुरवठा मंत्र्यांनी या जिल्ह्याला काही निधी दिलेला आहे, पण जोपर्यंत निधी आपल्या हातात येत नाही, जिल्हा पातळीवर येत नाही, तोपर्यंत काय साशंकता त्यामध्ये आहे. परंतु खऱ्या अर्थानं आपण बघितलं की आघाडी सरकारच्या काळामध्ये काही ध्येय धोरणं झाली, इको विलेज असेल, पर्यावरण ग्राम संतुलन असे अनेक योजना की ज्या जेणेकरून ग्रामीण भागातील ग्रामपंचायती सक्षम झाल्या पाहिजेत. आमच्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य कार्यकर्ता हा त्या माध्यमातून पुढे आला पाहिजे, या दृष्टिकोनातून काही उपक्रम आणि ध्येय धोरणं राबवली गेलेली आहेत. ती खऱ्या अर्थानं आघाडीच्या काळामध्ये आणि विशेषतः करून आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ही राबवली गेलेली आहे.